संपूर्ण राज्यात अत्यावश्यक सेवा सोडून इतर व्यवसायाला बंदी असताना सुद्धा Anjangaon surji येथील बाजारपेठेतील कपडा व्यापारी व इतर व्यावसायिक गिराईकांना दुकानाच्या आतमध्ये घेऊन व शटर बंद करून व्यवसाय करीत असल्याची माहिती दोन दिवसाआधी नवीनच रुजू झालेले तहसीलदार अभिजित जगताप यांना मिळाली. त्यांनी सकाळी बाजारपेठेत धडक दिली असता त्यांना दुकानाची शटर बंद करून गिराईक आतमध्ये घेऊन व्यापार करताना आढळली. त्यात शहरातील दोन प्रसिद्ध कपड्याची मोठी दुकाने नवरंग ड्रेसेस, माहेश्वरी कलेक्शन व कृष्णा साडी सेंटर या मोठ्या दुकानाचा सुद्धा समावेश असून काही लहान दुकानांचा सुद्धा समावेश आहे. तहसीलदार जगताप यांनी व्यापाऱ्यांना आर्थिक दंड ठोठावला आहे. त्यात नवरंग ड्रेसेस व माहेश्वरी कलेक्शन यांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये, कृष्णा साडी सेंटरला तेरा हजार रुपये असा ठोक आकडा असून शहराच्या मध्यवस्तीतील परकाडे वाईन शॉप शासनाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन करून दारू विक्री करत असल्याचे स्वतः तहसीलदार अभिजित जगताप यांना आढळून आल्याने परकाडे वाईन शॉपला चाळीस हजार रुपयाचा दंड देण्यात आला, तर इतर काही व्यावसायिकांना नियमांचे उल्लंघन केल्याने दंड देण्यात आला. त्यामुळे एकाच दिवशी तेरा लाख चार हजार दोनशे रुपयांची दंडात्मक वसुली झाली. ही कार्यवाही करीत असताना पथकामध्ये तहसीलदार अभिजित जगताप, एपीआय सपकाळ, नायब तहसीलदार पोटदुखे, नगरपालिका पथक प्रमुख पुरण धांडे, विठोबा घोंगे, मंडळ अधिकारी मिरगे, गजानन पिंपळकर, तलाठी गवई, पोलीस कर्मचारी गोपाल सोळंके, दादाराव जवंजाळ, फारुख व इतर कर्मचारी उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.